उन्हाळ्याच्या सुट्ट्यांनंतर अखेर शाळेची पहिली घंटा वाजली. ग्रामीण भागातील शैक्षणिक क्षेत्रात मोलाचे योगदान देणारे एस एस प्रतिष्ठानद्वारा संचालित श्री विद्या भवन इंग्लिश स्कूल पिरंगुटद्वारे पूर्व प्राथमिक विभागातील चिमुरड्यांनी पहिल्यांदाच पालकांसोबत शाळेत पहिले पाऊल टाकले. शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांचे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले होते. शाळेच्या संचालिका सौ सुचित्रा विठ्ठल साठे यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेच्या शिक्षक व शिक्षेतर कर्मचाऱ्यांनी स्वागताची जय्यत तयारी केली होती. प्रसंगी विद्यार्थ्यांचे औक्षण करून तर ओम काढून शाळेत पहिल्या दिवसाचा श्री गणेशा करण्यात आला. तसेच हा पहिला दिवस अविस्मरणीय राहावा यासाठी विद्यार्थ्यांचे पायाचे ठसे घेऊन त्यांना भेटवस्तू देखील देण्यात आल्या. मुलांना शाळेचे वातावरण आल्हाददायक वाटावे यासाठी त्यांच्या आवडीचे मिकी माऊस, सेल्फी पॉईंट, घसरगुंडी, झोका, रंगीबिरंगी चेंडू, जम्पिंग जॅक आदी विविध प्रकारच्या खेळण्यांचा देखील मुलांनी आनंद घेतला.
आल्या आल्या आमचं welcome झालं मिनी माऊसने, स्लाईड वगैरे. आणि ॲज युजल स्टाफ चांगला आहे, कारण माझी मोठी मुलगी इथेच आहे, त्यामुळे आम्ही ही स्कूल प्रिफर केली आहे. अहो, म्हणजे स्कूल पहिल्यापासूनच छान आहे, ॲक्टिव्हिटी भरपूर होतात आणि त्यांचं गॅदरिंग असो किंवा स्पोर्ट्स डे, म्हणजे सगळ्यातच अं, साठे मॅमचं खरंच कौतुक आहे की त्यांनी खूप छान मॅनेज करतात सगळ्याच गोष्टी येऊन.
ऑलरेडी माझी मुलगी तीन वर्ष झाले या शाळेमध्ये शिकते, त्यामुळे आम्ही परत दुसऱ्या मुलाला इथेच घालण्याचा डिसिजन घेतला. खूप सुंदर शाळा आहे आणि welcome सुद्धा खूप छान झालंय, मुलांना खूप आवडलंय आणि मुलं खूप एन्जॉय पण करतात आहेत, खूप खेळणी खेळतात आहेत, खूप मस्त.
मध्ये आम्ही ज्यावेळेस आलो ना, त्यावेळेस त्यांचं जे फायरचं वगैरे होतं ते पाहून खूप छान वाटलं. त्यांची एंट्रन्स वगैरे एकदम ब- म- मस्त होतं. आणि अं, शाळेची जर पाहता स- संख्या पाहिली तर भरपूर संख्येचा संख्या आहे विद्यार्थ्यांची, त्याच्यामुळे असं वाटतं की शाळा खूप छान आहे.
की ह्या शाळेत सर्वात मोठं म्हणजे स- संस्कार खूप छान आहेत. म्हणजे मला डिसिप्लिन ह्या बाबतीत इतका म्हणजे मला इम्प्रेस झालो होतो, पण इतकं भारी वाटलं त्या मुलाचा अभ्यास शिक्षण बघून मी माझ्या मुलीचं ॲडमिशन ह्या स्कूलमध्ये केलेलं आहे. आणि मला तर असं वाटतं की ह्या शाळे ह्या शाळेसारखी मला दुसरी कुठली शाळा भेटू शकत नाही आणि मी सॅटिस्फॅक्शन करतो म्हणजे ह्या गोष्टीबद्दल.
ह्या शाळेमधली जी ॲक्टिव्हिटी होती ती पाहून खूप आनंद झाला की त्यांचे पायांचे ठसे उठवले, त्यांचे फायरनी त्यांचं स्वागत केलं, फुलांनी वगैरे हे केलं, बलून्स लावलेले होते, त्यामुळे मुले खूप खुश झाली. आणि खेळणी वगैरे एवढी सारी पाहून मुले इतकी आनंदी झाला, त्यांना खूप छान वाटतं, म्हणजे नाही का असं त्यांचं पहिल्या दिवसाचं फिलिंगच बघून नाही का छान वाटतं. आणि ओम काढून घेतलं त्यांच्या हाताने, ते सुद्धा म्हणजे नाही का देवाच्या नावाने सु- सुरुवात झाली या शाळेमध्ये पहिल्या दिवसाची त्याच्या, त्याच्यामुळे ते बघूनच खूप छान वाटलं.
श्री विद्याभवन प्राथमिक विभागाच्या विद्यार्थ्यांनी सकाळची प्रार्थना करून शाळेत प्रवेश केला, तर टीचर्सने औक्षण करत भेटवस्तू व चॉकलेट दिले.
पहिल्या दिवसानिमित्त अनेक ॲक्टिव्हिटीमध्ये देखील मुलांनी सहभाग घेतला. ग्रामीण परिसरातील मुलांचे भवितव्य घडवण्यात अग्रेसर असणारी श्री विद्या भवन इंग्लिश स्कूल नेहमीच विद्यार्थ्यांची सर्वांगीण विकासाचे ध्येय मनात ठेवून वर्षभर विविध उपक्रम राबवत असते. मुलांमध्ये शिक्षणासोबतच उत्तम संस्कार रुजावे यासाठी देखील प्रयत्न शाळेच्या संचालिका सौ सुचित्रा साठे व संचालक श्री विठ्ठल साठे नेहमीच करतात. आजच्या पहिल्या दिवशी देखील मुलांनी गायत्री मंत्र, मनाचे श्लोक उच्चारण करत प्रार्थना व राष्ट्रगीत गायले. या प्रसंगी शाळेचे सर्व शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी तसेच पालक देखील उपस्थित होते.
नमस्कार. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस आज आपलं चालू झालेलं आहे आणि आज शाळेचा पहिला दिवस आहे. पहिल्या दिवशी मुलांचं हास्य पाहून खूपच छान वाटलं. खूप सुट्ट्या, शाळेच्या सुट्ट्या संपल्यानंतर पहिल्या दिवशी मुलांना कशा पद्धतीने स्वागत करायचं, मुलांचं कसं आनंदाने त्यांचं स्वागत करायचं हे आज आपण स्कूलमध्ये पाहिलं. स्कूलमध्ये करताना पूर्ण मुलं शाळेत आल्यानंतर त्यांचं औक्षण करून, त्यांना चॉकलेट देऊन, त्यांना काही छोटंसं एक गिफ्ट देऊन त्यांच्या मनावरचं, त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य आज आम्हाला आमच्या शाळेत पाहायला मिळालं. मी गेली सात वर्ष संगीत शिक्षिका म्हणून कार्यरत आहे आणि या सात वर्षात ज्या मुलांना ग्रामीण भागामध्ये मी आज जे काही कॉम्पिटिशन्स घेतल्या, जे काही प्रोग्राम घेतले, ते आज मला या शाळेमध्ये खूप आनंददायी देते. कारण ग्रामीण भागातल्या मुली ज्या काही गाण्याच्या क्षेत्रामध्ये सांप्रदायिक पद्धतीमध्ये, भजनी ठेकामध्ये किंवा वेगवेगळ्या कार्यांमध्ये कार्यरत आहेत आणि त्या मुलींचा आनंद, त्या मुलांचा आनंद मला या शाळेमध्ये अनुभवायला मिळालेला आहे. प्रत्येक मुलीच्या जी काही शिकण्याची जिद्द आहे, जी काही कला त्यांना शिकायची आहे आणि ती कला त्यांना या शाळेमध्ये पाहावयास मिळते, या शाळेमध्ये त्यांना अनुभवायला मिळते आणि त्या मुली आज सगळ्या क्षेत्रांमध्ये आणि मेन म्हणजे संगीत या क्षेत्रामध्ये मुली कॉम्पिटिशन देऊन पहिला नंबर मिळवून कार्यक्रमांमध्ये सुद्धा वेगवेगळे प्रोग्राम करून आषाढी एकादशीसारखे कार्यक्रम मोठमोठ्या वारकरी संप्रदायांमध्ये त्या आज मुलं जाऊन वेगवेगळ्या तऱ्हेने प्रयत्न करतायत आणि त्या मुलींचा, त्या मुलांचा आनंद मला आज खूप पाहायला मिळतोय, त्यामुळे मी खूप आनंदी आहे.
नमस्कार, मी स्नेहल बांबुडे. मी सहा वर्षापासून श्री विद्या भवन या स्कूलमध्ये ॲज अ टीचर म्हणून काम करत आहे. मी अनमॅरिड होते तेव्हा हे स्कूल जॉईन केलं. त्याच्यानंतर माझं लग्न झालं. दोन वर्षापासून मी स्कूलमध्ये नव्हते, कारण मी प्रेग्नन्सी लीव्हवरती होते. दोन वर्षानंतर मी पुन्हा काम करायचं ठरवलं. त्यावेळी माझ्यासमोर फक्त श्री विद्या भवन या स्कूलचं नाव आलं, कारण या स्कूलने मला खूप काही शिकवलं. या स्कूलमध्ये एम्प्लॉईला एम्प्लॉईप्रमाणे ट्रीट कधीच केलं जात नाही. ते प्रत्येक शिक्षिका ही मॅमची फ्रेंड असते, मुलगी असते, बहीण असते, याप्रमाणेच ते आम्हाला ट्रीट करतात. कितीही संकट आली तरी कसं पुढं राहायचं, एका स्त्रीने तिच्या स्वतःच्या पायावर पायावरती उभं राहणं हे किती गरजेचं आहे. घरातून बाहेर पडून काम करणं, स्वतःची काहीतरी ओळख निर्माण करणं. दीड वर्षाचं बाळ घरी ठेवून आज मला इथे पुण्यावरून पिरंगुट एरियामध्ये कामाला यायला मला आज काहीच वाटत नाही. मी खूप आनंदी असते इथे आणि खूप नवीन नवीन गोष्टी इथे शिकायला.
मिळतात. इथे शिक्षिका घडल्या जातात. जसं आम्ही मुलांना घडवतो तसं मॅम आम्हाला शिक्षिकेंना घडवतही असतात. त्यामुळे मला इथे येऊन काम करायला कुठलाही त्रास होत नाही, उलट आनंद होतो. Thank you.